अक्कलकोट रोडवरील गांधीनगरातील स्नेहारिका अपार्टमेंटमधील ओळखीच्याच महिलेनं देवकी आनंद चिट्याल व मंजुळा श्रीनिवास फुलपाटी या दोघींच्या घरातील साडेसात लाखांचे दागिने लंपास केले. देवकी चिट्याल यांच्या फिर्यादीवरून संशयित महिलेविरोधात एमआयडीसी पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संशयित महिलेला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता तिनं चोरी केल्याची कबुली केल्याचं सूत्रांनी सांगितलंय. फिर्यादी देवकी या मुले टीव्ही घरी बघत बसलेली असल्यानं मॉर्निंग वॉकसाठी बाहेर गेल्या होत्या. काही वेळानं त्यांची मुलंही खेळण्यासाठी बाहेर गेली. जाताना घराचा दरवाजा लावलेला नव्हता. ही संधी साधून त्याच अपार्टमेंटमधील महिला घरात शिरली आणि लोखंडी कपाटात ठेवलेले साडेचार तोळे सोन्याचे दागिने घेऊन फरार झाली. देवकी यांच्या घराशेजारील मंजुळा फुलपाटी या भाजीवाला आल्यानं खाली गेल्या होत्या. त्यांच्या घरात वृद्ध सासू असल्यानं त्यांनी जाताना घर पुढे केले होते. त्याचवेळी त्याच महिलेनं फुलपाटी यांच्या घरातून साडेतीन तोळे दागिने लंपास केले. दोघींनाही त्यांच्या ओळखीतल्या त्या महिलेवर संशय होता, पण देवकी या तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी आंध्र प्रदेशात गेल्या होत्या. तोपर्यंत संशयित महिला दागिना परत करेल अशी त्यांना आशा होती, पण तसं झालं नाही आणि दोघींनीही पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. त्यानंतर पोलिसांनी संशयित महिलेला ताब्यात घेऊन चौकशी केली असता हा प्रकार उघड झाला.